ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्मः तस्मै श्री गुरुवे नमः.
ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
सच्चिदानंद स्वामी
महाराज की जय. विनायक
वैष्णव शांती सुख्यातम ज्ञान प्रताप लक्ष्य वचनामृत भगवान आमचे शिरक महाराज.
श्रीराम. जो सुख नित्य प्रकाश विभु नाम रूप आधार मति न लखे जिहि मति लखे सो मैं शुद्ध अपार. अब्धि अपार स्वरूप मम लहरी विष्णु महेश विधि रवि चंदा वरुण यम शक्ति धनेश गणेश. जा कृपालु सर्वज्ञ को हिय धारत मुनि ध्यान ताको होत उपाधि ते मोह में मिथ्या भान. है जिहि जाने तीन जगत मनहु जैवरी साप नसे भुजग जग जिहि लहे सोहम आपे आप. बोध चाही जाको सुकृती भजत राम निष्काम सो मेरो है आत्मा काकू करू प्रणाम. अथ भागत्याग लक्षणा.
हम्म.
जहाँ पदन के वाच्य अर्थ मध्य एक भाग का त्याग होवे और एक भाग का ग्रहण होवे तहाँ भागत्याग लक्षणा कहिए है.
हम्म. वस्तूच्या ठिकाणी दोन पदार्थ ओव्या आहेत त्याच्यात. या उपाधीमध्ये गुप्त
चैतन्य से
चैतन्याशी सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारते.
स्वीकारित.
नामरूप हे उपाधी आशीर्वादी प्रिय चेतन म्हणून नाथरायचा अभंग आहे.
अस्ति भरती प्रिय ही तिन्ही पदी जाणून एका जागा हाती बोला. तिन्ही पद जाणायचे नामरूपामध्ये. वाच्य आहे ना, तत्पदाचं वाच्य आहे, तोमपदाचं वाच्य आहे. तोमपदाचं वाच्य अविद्या तत्कार्य, तत्पदाचं वाच्य माया तत्कार्य. ते का तिथं ते वाक्य त्या वाक्यानुसार बोलतो. वाच्यचा त्या भाग त्याग आहे का वाचकाचा? वाचकाच्या ठिकाणी भाग त्याग आहे का का वाच्याच्या ठिकाणी?
वाच्य वाच्यार्थ
हो, वाच्य ज्याच्या ठिकाणी भाग त्याग आहे. वाचक पद आहे त्या ठिकाणी भाग त्याग करायला पाहिजे.
हो नाही.
म्हणून वाच्य जे असणार त्याच्यामध्ये दोन भाग आहेत, एक चेतन आहे, एक जड आहे. ज्ञानोबराचं हरिपाठाचं आहे. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा पुढं
निधान सर्व घटी पूर्ण एकनाम
घट आले की अनात्मा आला, आत्मा बी आला. घट म्हणजे देहादिक जगत, आत्मा तुमचं स्वरूप, सर्व घटी पूर्ण. मग त्रिभुवनात सर्व घट म्हणजे त्रिभुवन. हो, नामरूप आत्मा जेवढं जगत तेवढं अनात्मा. मग त्या सत्वगुण आलं, रजगुण आलं, तर मग विस्तार नाही काय. वाच्या ठिकाणी दोन भाग आहेत. चला आता तुम्ही तुमच्या ठिकाणी बसवा, तुमच्या ठिकाणी भागत्याग बसवा. तीन अवस्थेच्या दृष्टीने बसवा, पाच कोशाच्या असण्याच्या दृष्टीने बसवा, तीन देहाच्या दृष्टीने बसवा. आता इतकं सांगितलं पण काय राहिलं करा. अस्तित्व कोणाचं आहे?
अधिष्ठान चैतन्य
क कोणाच्या ठिकाणी?
देहा पूर्ण देहादिक
देहादिकाच्या ठिकाणी. मग त्याच्यामध्ये अस्तित्व जर बाजूला के विचार केलं तर झालं, अनात्मा वेगळं होतो, आत्मा वेगळा होतो. चालेल एवढं. आणि ते वेगळं कसं म्हणून त्याला जाणतो म्हणून. हो, आणि त्याचं खरं स्थिती काय? सुख स्वरूप आहे म्हणून. इकडे सुख नाही, नामरूपामध्ये सुख नाही आणि सुखामध्ये नामरूप नाही, पण नामरूपाला जगणारं अधिष्ठान आहे.
म्हणून अन्वय व्यतिरेकांना विचार करावा लागतो. व्यतिरेक अनात्मा आहे, व्यतिरेक म्हणजे वेगळं, आणि अन्वय म्हणजे तुमच्या संबंधाने ही अस्तित्व आहे. आत्माचा संबंधाने देहादिक जगत आहे असं वाटतं, पण विचाराच्या दृष्टीने ज्यावेळेस तुम्ही पाहता त्यावेळेस ती नाही. हो, एवढा विचार. म्हणून आमचे गुरु नेहमी सांगायचे, नेहमी आम्हाला सांगायचे, भ्रम आहे, वस्तू नाही. अविद्यावृत्ती, अविद्यावृत्तीचा विषय नाही, पण हे कळत नाही, म्हणून मग ते कल्पित पदार्थ म्हणावं लागतो, वस्तू नाही. ऐशा अविद्यांना असा व्हायला जो त्यांनी साली काढ्या आकाशाचे. अविद्या नाहीसे करायचं असेल त्यांनी आकाशाची चाल काढा, म्हणजे चाल आहे का मग अविद्या आहे का? हो, काय अमृत अनुभव आहे. चला, म्हणजे वाच्याच्या ठिकाणी भाग त्याग आहे. वाच्य म्हणजे पदार्थ, वाच्य म्हणजे पदार्थ, जीव, ईश्वर, त्याच्या ठिकाणी भाग त्याग आहे. तत्पदार्थ वाच्य ईश्वर आहे, तोम पदार्थ वाच्य जीव आहे. जीवाची किती लोकांनी जीवाचा विचार केला रे? जीवाचा विचार किती शास्त्रकारांनी केला? वेदांती सांगा, बाकीच नका सांगू.
सहा.
हा,
सहा.
ते सहा ठीक आहे, त्यामध्ये तीनच घ्यायचे जरा, अवच्छेदकवादी, आभासवादी, बिंब प्रतिबिंबवादी. वेदांती म्हणलो ना मी, असं ह्याने केला, त्याच्यामध्ये काही चीज जड मानलाय, कोणी चीज मानलाय, कोणी संकोच नको तिकडे, त्याला वेळ झाला.
नाना. भागत्याग को ही जहती अजहती लक्षणा भी कहे है।
आता भागत्यागाच्या ठिकाणी दोन्ही मिळून जर केलं तर जेहता जेहते होऊ शकते, कारण जेहता जेहत हे दोन्ही भाग एकत्र केलं तर भागत्याग होत आहे.
जैसे प्रथम देखे पदार्थ को अन्य देश में देखी के किसी ने कहा सो यह है, तहा भागत्याग लक्षणा है।
हो, ते दादन दिलं इथं. काशीतला राजा इथं पाहिला, मा मारुतीच्या मंदिरावर बसलेला, पण काशीचा देश देशाचा त्याग ना, काशीमध्ये राजाचं जे वैभव होतं, हत्ती अंबारी ते चांदीचं होतं, आणि ते भगवे कपडे हे आहेत. मग आता तिथला देशकाल तिथला देशकाल त्यागायचा, मधली व्यक्ती घ्यायची. इथं भाग त्याग लक्षण बसले. हो, काशीमध्ये पाहिलं राजा तर इथं संन्यासी घेतला, तर इथं संन्यासाचा पोशाख तिकडे राजा पोशाख टाकायचा, व्यक्ती एकच आहे, असं भाग त्याग आहे.
काहे ते अतीत काल में और अन्य देश में स्थित वस्तु को सो कहे है।
हम्म. आता कसं अन्य देश अन्य काल, भूतकाल आणि देश दूरचा. हा.
याते अतीत काल सहित और अन्य देश सहित वस्तु वस्तु सो पद का वाच्य अर्थ है।
सो मग तो तो हा तृतीयाचे प्रत्यय असेल हे, तर तो हा म्हणल्यानंतर तो तो दूरचा देश आणि काळ, हा म्हणजे वर्तमान काल देश.
हम्म
पण यामध्ये व्यक्तीचं उपाधी त्याग त्यागायची, तिकडे वैभव त्यागायचं आणि इकडे संन्यासाचं कपडे त्यागायचं, व्यक्ती एकच आहे. हम्म.
और वर्तमान काल समीप देश में स्थित वस्तु को यह कहे है।
हम्म. हे म्हणजे हा वर्तमान काल देश आणि ते काल.
याते वर्तमान काल सहित और समीप देश सहित वस्तु यह पद का वाच्य अर्थ है।
हम्म. हे मग आलंच की ते लक्षात, काय एवढं लक्षात सांगण्यासारखं लक्षात येत आहे ना.
और अतीत काल सहित अन्य देश सहित जो वस्तु सोई वर्तमान काल और समीप देश सहित है, यह समुदाय का वाच्य अर्थ है, सो संभवे नहीं।
आता वाचा हे सगळं ना, तो देशकाल आणि हा देशकाल, पण वाचा त्यात भाग त्याग करावा लागेल का नाही? तो देशकाल, हिथला देश आणि काल याच्यामध्ये अन्वय व्यतिरेक करायचा. तिथला देशकाल त्यागाचा व्यक्ती तेच आहे, हिथला देशकाल त्यागाचा व्यक्ती तेच आहे.
काहे ते अतीत काल और वर्तमान काल का विरोध है
है ना, भूतकाल आणि वर्तमान काल याच्यात विरोध आहे ना.
तथा अन्य देश का और समीप देश का विरोध है।
हम्म. हा देशाचा विरोध आहे, तिथला देश वेगळा, हिथला देश वेगळा. चला
याते दोनों पदन में देश काल जो वाच्य भाग ताकू त्यागी के वस्तु मात्र में दोनों पदन की भाग, भागत्याग लक्षण है।
म्हणून म्हणून दोन्ही पदाचा भागत्याग करायचा झाला. हो, कोण आलंय?
आका आली, आका मीरा.
हा, असं का?
हा,
अजून हे आहे का, सोन आहे का?
छकुली छकुली
हा,
छकुली.
छकुली
छकुल आहे का? बरं बरं. म्हणून देशाचा काळाचा भेद आहे, व्यक्ती तेच आहे. चला.
भागत्याग लक्षणा टीप आहे त्याच्यावर.
हम्म हम्म
सो यह है इस वाक्य में स्थित जे सो और यह ये दो पद तिनका परस्पर समान विभक्ति के बल से एक अर्थवानता रूप समानाधिकरण्य संबंध है।
हम्म. तो हा समान भक्ती, एक भक्ती, त्या भक्तीचा तुम्हाला लक्षात कोणत्या भक्ती प्रत्यय कोणी सहा प्रकारच्या भक्ती आहेत ना, सात का काय, त्याच्यामध्ये समान भक्तीचे प्रत्यय हे अव्यय आहेत, कारण ते अक्षर आहेत, त्यामध्ये समान भक्तीच्या दृष्टीने समान अधिकरण सांगायचं. हां
तिसके बल से तिनके वाच्य अर्थ जे परोक्ष वस्तु और अपरोक्ष वस्तु तिनकी एकता प्रतीत होवे है।
हां आता ते असल्यामुळे परोक्ष आणि अपरोक्षाचा प्रत्यक्ष होते ना. कोणत्या बोलाने? वाक्याच्या बोलाने. वाच्यार्थ जे आहे, वाचक जे आहे त्या वाचकाचा देशकालाच्या दृष्टीने, भागत्यागाच्या दृष्टीने देशकाल, पण हे म्हणल्यानंतर समान अधिकरणाच्या दृष्टीने सारखे वाटते. शेवमध्ये सगळ्याला घेऊन चालतं हे पद, पण तिथं वाच्यार्थ भूतकाळातला आणि वर्तमान काळातला वाच्यार्थाचा विरोध आहे.
हम्म.
वाच्यार्थ देशकाल आणि त्याला देशकाल, वर्तमान आणि भूतकाळ याच्यात पदार्थाचा विरोध असतो आणि त्याच्यामध्ये जी अन्वयनी वस्तू असते ती एकच असते. हां
याते यहाँ लक्ष याते यहाँ लक्षणा करणी योग्य है।
वा हां हां म्हणजे हीच लक्षणं करणं तुम्हाला योग्य आहे. बाकीच्या जहते नको, अजहते लक्षण नको. हो
यामे जहती किंवा अजहती लक्षणा तो बने नहीं,
इथं कोणती दोन्ही लक्षणं जमत नाहीत. जहते जमत नाही, अजहते जमत नाही, मग भाग त्याग लक्षणं जमते. हा
किंतु भागत्याग लक्षणा बने है।
हो, कारण तो हा, आता तो आणि हा हा वर्तमान कालामध्ये ते आणि तो भूतकालामध्ये, पण तो हा कोण, तोचा लक्ष आणि हाचा लक्ष एक आहे आणि वाच्य वस्तू वेगळा आहे.
या तो भूतकाल
चला, गाडी आली का? बर.
याते तो पद का वाच्य जो परोक्षता सहित वस्तु और यह पद का वाच्य जो अपरोक्षता सहित वस्तु, तीन में से परोक्षता और परोक्षता भाग का त्याग करके अविरोधी वस्तु मात्र का ग्रहण है।
हा हो है ना, अपरोक्ष आणि परोक्ष. आता इथं परोक्ष का तो देशकाल,
हाँ हा, हो.
है ना? आणि तो अपरोक्ष वस्तू.
इथला देश.
मग तिथला देशकालाचा त्याग करायचा, इथला देशकाला त्याग करायचा. आणि अन्वयाने अपरोक्ष तेच वस्तू आहे. म्हणून परोक्ष आणि अपरोक्ष हा विषय झाला. परोक्ष अपरोक्षाच्या विरुद्ध नाही, मात्र अपरोक्ष परोक्षाच्या विरुद्ध आहे. पण अपरोक्ष अपरोक्षाच्या हा अपरोक्ष अपरोक्षाच्या विरुद्ध आहे.
हाँ.
बोलण्यात चुकलं माझं.
यहाँ परोक्षता अपरोक्षता भाग का वस्तु के साथ ही आश्रयता संबंध है.
हा आता दोन आहे, परोक्ष अपरोक्ष त्या वस्तूची ठिकाणी राहील ना. ते व्यक्ती त्या व्यक्ती सगळं तो देशकाल आश्रय आहे त्याच्यात. हे तर ही व्यक्ती तेच व्यक्ती इथे आहे, ते देशकाल आश्रयाचं. कारण हे कुठे राहते? दे देशकाल वस्तूच्या ठिकाणी राहते. वस्तू म्हणजे व्यक्ती आहे, म्हणून वस्तूच्या ठिकाणी देशकाल असतं. वस्तूला देशकाल आणि व्यक्ती देशकाला आश्रय आहे. व्यक्ती म्हणते तो पदार्थ, तो त्या पदार्थ आश्रय पदार्थ आश्रयाला देशकालाचा, आणि त्याला देशकालाचा आश्रयाचा पदार्थ.
हम्म.
हा
और वस्तु भाग का अपने स्वरूप से तादात्म्य संबंध है.
हा हा जे वस्तू स्वरूप आहे त्या वस्तूचा मूळ स्वरूप आणि तादात्म्य संबंध आहे. कोणती वस्तू आहे? ते व्यक्ती. मग व्यक्तीचा मूळ स्वरूप आणि तादात्म्य संबंध आहे आणि त्याचा देशकालाचा संबंध आहे, नाही आश्रय संबंध आहे. व्यक्तीचा तादात्म्य आहे आणि देशकालाचा आश्रय संबंध आहे. कोणाशी? व्यक्तीशी. चला मग आता चेतन ठिकाणी आश्रय संबंध कोणता आणि तादात्म्य संबंध कोणता? सिद्धांतामध्ये देहादिकाला आश्रय चेतन आहे आणि आत्मस्वरूपाने तादात्म्य आहे. आत्म्या हे स्वरूपाने आत्मा हे स्वरूपाने तादात्म्य आहे आणि देशकालाला आश्रय आहे. सर्पाला असं रज आहे का नाही?
हम्म.
आणि रज स्वतः स्वरूपाने कसं आहे? तादात्म्य. तसं इकडं चेतन तादात्म्य आहे आणि पदार्थ आश्रय आहे, पदार्थाला आश्रय आहे. अरे ह्यांना जेवायचं असलं तर राहू दे विषय.
नाही नाही, त्याला तर नाही.
हा
आले आले, थोडं बसायचं ना आता.
बरं बसा मग.
हा.
मग ऐका हे आपलं डोकंदुखी. डोकंदुखी नाही बाबा, संतांचे विचार आहेत. काय सांगा तुम्हाला आता. हां
यह सारे वाच्य भाग का यह सारे वाच्य भाग का जो वस्तु के साथ ही आश्रयता तादात्म्य संबंध सो लक्षण है.
हां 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 हो, तादात्म्य संबंध आहे. कारण आत्म्याचा देहाचा तादात्म्य संबंध आहे का नाही? पण त्याच्यामध्ये देहादिक जगत बाजूला विचार ठेवायचं आणि त्याला अस्थि वाहतप्रिय किंवा सच्चिदानंद हे त्याचं लक्ष आहे.
हा
और परस्पर विरोधी परोक्षता और अपरोक्षता रूप वाच्य भाग का त्याग और अविरोधी केवल वस्तु रूप वाच्य भाग का ग्रहण है।
हा हा परोक्ष अपरोक्षाच्या विरुद्ध करायचं आणि अपरोक्ष जी व्यक्ती ती तादात्म्य संबंध नाही आहेत, कारण ते त्याला परोक्षता त्याला अपरोक्षता विरोध आहे का नाही? परोक्ष अपरोक्ष पण व्यक्तीचे
एक संबंध तादात्म्य
तादात्म्य संबंध. हा तादात्म्यामध्ये त्याग नाही,
याते यह भाग त्याग लक्षणा है.
म्हणून हिचं भाग त्याग म्हणावं याला.
तैसे तत्वमसि आदिक महावाक्यन में स्थित जे ईश जीव ईश के वाचक दो पद तिनका भी परस्पर समान विभक्ति के बल से एक अर्थवानता रूप समानाधिकरण्य संबंध है.
हा हम्म हो, समान विभक्ती प्रत्यय त्याच्या दृष्टीनं ते दोन पद आहेत, तत्पद आणि तोमपद.
हम्म
तोम तत्पद ईश्वर वाचक आहे, तत्पद जीव वाचक आहे.
हम्म नहीं
नाही तोमपद, तोमपद हे जीव वाचक आहे आणि तत्पद ईश्वर वाचक आहे.
जीवाच
आणि ते तू आणि तू ते, पण वाचा असं कसं शक्य आहे? उपाधीमुळे एक होऊ शकत नाही.
हाँ
उपाधी बाजूला सारून स्वरूपाने एकच आहे. हां, मग ते समान भक्तीचं लक्ष नरे कोणते प्रत्यय ते बरं येईल पुन्हा.
समान विभक्ति तिसके बल से तिनके वाच्य जे जीव ईश्वर तिनकी एकता प्रतीत होवे है.
त्यांचे बोलते म्हणजे समान विभक्तीचा प्रत्ययाने असं आहे ते. काय होतंय, एक आहे असं वाटतं, परंतु हां
और तिन दोनों को विरोधी विरोधी धर्ममान होने से तिनकी एकता संभवे नहीं.
विरुद्ध धर्म कशामुळे आहेत? दोन्हीचे विरुद्ध धर्म कशामुळे आहेत? उपाधीमुळे. याची उपाधी वेगळी, त्याची उपाधी वेगळी. तो सर्वज्ञ, सर्वशक्तिमान आणि स्वतंत्र.
हाँ हाँ
ते अल्पज्ञ, अल्पशक्तिमान आणि परतंत्र.
पर
म्हणजे दोन विरुद्ध धर्म आहेत का नाही? हे कोणाचे धर्म आहेत? अल्पज्ञ, परतंत्र यांचे.
जीवाच जीवाच ईश्वराच.
मग उपाधीच्या धर्माने दोघं विरोध आहेत उपाधीच्या दृष्टीने, आणि अधिष्ठान एकच आहे.
हम्म एकच आहे.
म्हणून उपाधीचा त्याग, म्हणून उपाधीच्या नावे घेतला शिंतुळा. म्हणून महाराज आता ते देवा काय बघ, उपाधी वेगळे तुम्ही निर्विकार, काहीच संसार तुम्हाला नाही. हो चला.
याते तहा लक्षणा अंगीकार करणे योग्य है.
हा. म्हणून जिथं विरोध धर्म तिथं लक्षणाने एक असं लक्षण करणं योग्य असतं.
तामे आगे कहने के प्रकार से जहती किंवा अजहती लक्षणा तो संभवे नहीं, किंतु भागत्याग ही संभवे है.
हा. म्हणून बाकीचे आधी काही घेऊन जमत नाही, पूर्ण त्याग करून बी जमत नाही, म्हणून भाग त्याग लक्षण घेणं योग्य आहे.
याते सर्व महावाक्यन में दो दो पदन के वाच्य जे जीव और ईश्वर तिनमें से
आणि बाकीचे चार वाक्य, त्या चार वाक्यामध्ये जीवपद आणि ईश्वरपद आहे. त्याच्यामध्ये दोन वाक्य अभ्यासाचे आणि दोन वाक्य अनुभवाचे आहेत. ते म्हणजे कोणते? तत्वमसी महावाक्य आणि अहम ब्रह्मास्मी. तत्वमसी महावाक्याने अपरोक्षता होते भाग त्याग केला, आणि अहम ब्रह्म अपरोक्ष झाल्यानंतर अहम ब्रह्मास्मी ही वृत्ती धारणावर राहते. म्हणजे एक सामवेद आणि दुसरं कोणतं यजुर्वेद, हे दोन वाक्य अभ्यास, दोन वेदाचे वाक्य अभ्यासाचे. आणि प्रज्ञान अयम आत्मा ब्रह्म, प्रज्ञान ब्रह्म, अथर्ववेद आणि ऋग्वेद हे दो दो हे दोन वेदाचे वाक्य अपरोक्ष अनुभवाचे आहेत. हे ते थोडंसं ज आपले हे होते, थोडंसं विचारण्यामध्ये आपली गफलत होती, पण तसं नाही. हे हेच विचार विचारलं होतं मला त्यामुळे गावच्या त्या देशमुखाने. त्याला वाटलं हे दिसतंय टोपडं, जेव्हा बोललो तेव्हा मग पाय पडायला ते चला हाय कुठे काय सगळं थोडं माहीत असतं, पण त्यावेळी वाटतं मला सगळं माहीत असतं. हा
तिनमें से धर्म सहित उपाधि रूप विरोधी वाच्य भाग का त्याग और अविरो, अविरोधी चेतन भाग का ग्रहण है.
हा हो ठरलंच की काय वा विरोध भाग कशाचा आहे? विरुद्ध धर्म कोणते आहेत? कशाचे? उपाधीचे.
उपाधीचे हा
आणि दोघं अधिष्ठान असणार आहे.
चेत एकच
मग तो हा आता इथं तो हा त्याच्यात तो ही उपाधी घ्यायची अधिष्ठान घ्यायचं, हा इथं उपाधी घ्यायची अधिष्ठान घ्यायचं, आणि तो हा हा तो मग इथं जीवाची उपाधी टाकायची आई तत्कार्य, तिकडं माया उपाधी तत्कार्य टाकायचं, अधिष्ठान विकत घ्यायचं, घट आकाश महाआकाश.
आधी हा तो एक. यहाँ धर्म सहित माया अविद्या का अधिष्ठानता संबंध है और चेतन भाग का अपने से तादात्म्य संबंध है.
हो चैतन्याच्या स्वरूपाने एकच आहे. उपाधीचा मात्र कोणता संबंध म्हणजे
धर्म सहित माया अविद्या का अधिष्ठानता संबंध है
हा हो हे अधिष्ठान संबंध आहे धर्माचा. हा
और चेतन भाग का अपने से तादात्म्य संबंध है.
आणि चैतन्य भाग हे मूळ एकच स्वरूप आहे, तादात्म्यामध्ये भेद नाही. हा
यह सारे वाच्य का चेतन भाग से जो अधिष्ठानता तादात्म्य संबंध सो लक्षणा है.
हा, वाच्याचं लक्ष जे आहे त्या लक्ष्याचं स्वरूपाचा तादात्म्य संबंध आहे. वाच्याचा वा वाच्यावर शक्य, त्या शक्यता अर्थ असणारे जे संबंध, ते संबंधी जे असणारे वस्तू त्याचं तादात्म्य संबंध आहे आणि ह्याचा कल्पित संबंध आहे.
हम्म संबंध लक्ष्य. और विरोधी वाच्य भाग का त्याग और अविरोधी चेतन भाग का ग्रहण है.
हा, म्हणून विरोध म्हणून उपाधीचा उपयोग आला. उपाधीचा जर विचार केला तर विरुद्ध धर्माने उपयोग नाही. आता तो सर्वज्ञ, तो शक्तिमान आणि स्वतंत्र, तुम्ही अल्पज्ञ, अल्पशक्तिमान आणि परतंत्र करा, एक एक होऊ शकेल ना, पण दोन्हीचं अधिष्ठान मात्र.
नहीं. एक
मग अधिष्ठानाच्या दृष्टीने तुम्ही एक आहे का नाही? ते काय ब्रह्म सर्वगत सदासम ऐसे जाणते अति दुर्गम. तुकोबाराच्या पेक्षा म्हणते महाराज का कळायचं आम्ही सोपं सांगतो. विठ्ठल ज्यावेळी थळी भरला ठावरीचा नाही उरला, या उपाधीमध्ये गुप्त चैतन्याचे सर्वगत.
उरला
मग अशा दृष्टीनं एक आहे आणि उपाधीच्या दृष्टीनं विरोध आहे.
याते यह भागत्याग लक्षणा कही है.
म्हणून इथं भागत्याग लक्षणं म्हणायचे. वास ना बस पण प्रकरण संपलं ना.
हम्म संपला विषय. हम्म.
विठ्ठल विठ्ठल.
विषय संपला तर मी
हा हा, को कुठून केजवून आलात का इकडून परवडून कुठून आला तुम्ही? केजून आलात का? बरं झालं आला ते. तर मग आज कोण पाहुणे.